पासून म्हणजे जसं आम्हाला राजकारण कळायला लागलं तेव्हापासून तर आतापर्यंत एवढं घाणेरडं राजकारण ह्या देवळाली गावामध्ये आम्ही कधीच बघितलेलं नाही. आणि पायाखालची वाळू सरकल्यानंतर काय होतं हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आज आपण बघायला मिळतंय. गेल्या दोन तीन दिवसापासून पोलीस प्रशासन सारखं हे कॅमेरे काढा, बंद करा हे असं आमच्या मागे लागलेलं आहे. कार्यकर्ते त्यांना तोंड देत आहे, पण आज त्यांनी हा कार्यक्रम संपूर्ण कॅमेरा काढायचे, डीव्हीआर काढायचे असा त्यांनी निर्णय घेतलेला होता. मला फोन आला गणेश आणि यांचा सगळ्यांचा की आज ते कॅमेरे काढायच्या आणि डीव्हीआर काढायच्या हिशोबाने हे इथं आले. मी या ठिकाणी आल्यानंतर तो पूर्ण प्रकार एकदम ते अग्रेसिव्ह होते. मग मी सीपी साहेबांशी फोन केला, सीपी साहेबांशी बोललो. सीपी साहेब देखील गुन्हे दाखल करण्याची भाषा माझ्यासोबत केली की तुम्हाला जर कळत नसेल तर आम्ही गुन्हे दाखल करू. मग त्यांना सांगितलं गुन्हे दाखल करा, गाड्या बोलून घ्या, जेवढ्या गाड्या भरता येईल तेवढ्या भरा, आम्ही मी कोणी भीक घालत नाही. तुम्हाला किती प्रेशर केला असेल, काय उत्तर देता येते? गावात कोणीतरी अलिगेशन केलं म्हणजे कोणीतरी आपल्यावर तक्रार केली का आपण त्या कॅमेऱ्यांचा मिसयूज करतोय. मिसयूज करायचा असेल दोन हजार सतरा पासून आतापर्यंत कोणी कंप्लेंट नाही केली. तुम्हाला चार दिवस राहिले तर चार दिवसासाठी कोणी तुम्हाला कंप्लेंट केली? तुम्हाला पैसे वाटता येत नाही, तुम्हाला इथं फिरता येत नाहीये, तुम्हाला इथं लोक भेटत नाहीये. हा सगळा दबाव, सत्तेचा माज तुमचा एवढा असेल ना, पंधरा तारखेला तुमचा सत्तेचा माज उतरल्याशिवाय देवळाली गाव शांत बसणार नाही. तुम्ही किती जोर लावा, तुम्ही किती जोर लावा, तुमचा घडा भरलेला आहे, तुमचा एकही उमेदवार या ठिकाणी निवडून येणार नाही असा मी तुम्हाला शब्द देतो. आदरणीय संजय राऊत साहेबांना फोन केला, सीपी साहेबांनी माझे फोन उचलले नाही. संजय राऊत साहेबांनी एक रिंग मध्ये फोन उचलला. साहेबांना म्हटलं साहेब असं असं इथं अडचण होते. दोन मिनिटात सीपींना फोन केला, सीपींची भाषाच बदलली का सर म्हणे असं असं हसायला लागले सीपी माझ्याशी. म्हणजे ह्या पद्धतीचं जर राजकारण तुम्ही करत असाल तर आमच्याकडे मोठे नेते, आम्ही पण वरतून प्रेशर आणू शकतो, पण आम्हाला गरज नाही. आमच्या तिथं धमक आहे, आमचे आमचे जे उमेदवार आहे धमक आहे, जनता आमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला एक घाणेरडं खालचं राजकारण करण्याची गरज पडली नाही आणि यापुढे पडणार नाही. सोळा तारखेला तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, जागरूक राहायचंय त्यांना. आता मी पंधरा तारखेचं इलेक्शन आपल्याला एकदम जागरूक राहायचंय. सोळा तारखेला आपल्याला त्यांची जागा दाखवायची आहे. पोलिसांशी माझं बोलणं झालंय, त्यांना मी सांगितलं की तुमच्याकडे ऍक्सेस देतो, पासवर्ड देतो, पण ह्या दोन तीन दिवसामध्ये जर एखादा प्रकार काही घडला तर त्याची जबाबदारी तुमची असेल असं आम्हाला लेखी द्या, तरच आम्ही तुम्हाला पासवर्ड आणि तुम्हाला सगळे ऍक्सेस देऊ, त्याच्याशिवाय तुम्हाला ऍक्सेस देणार नाही.